ठिकठिकाणी मेघगर्जनेसह ढगफुटीसह पाऊस तो सुरू झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तर एवढा रेड अलर्ट सक्रिय झाला आहे की विचारूच नका. ज्याची पूर्वकल्पना आपण एक दिवस अगोदर शेतकऱ्यांना सतर्क केलं होतं. त्यामध्ये लातूर आला आहे, बीड आला आहे, जालना आला आहे, अहिल्यानगर दुपारी झाला आहे, नाशिकसुद्धा दुपारीच झाला आहे आणि हा अलर्ट कन्नड, सिल्लोडसुद्धा आहे. त्यानंतर रिसोड परिसर आहे, वाशिम आहे, रात्रीच्या बेरात्री हिंगोलीला आहे, नांदेड पट्ट्यांनासुद्धा हा अलर्ट आहे. जिथे जिथे उष्णता अति असेल तिथे तिथे हा 19चा अलर्ट संध्याकाळी 19 मध्यरात्रीपर्यंत का होणार तो तुम्हाला दिसणारच आहे. त्यामुळे आपण एक दिवस अगोदर ही पूर्वकल्पना दिली होती, जेणेकरून आता सध्या धरणांची अवस्था खूप बिकट आहे, नदींची अवस्था बिकट आहे, ज्या नद्यांमुळं पुढे हाल होऊ नये त्यामुळे तो अलर्ट आपण अगोदर दिला होता आणि त्या संदर्भात ती परिस्थिती आज आपल्याला पाहायला देखील मिळते. मित्रांनो, आज वातावरण पाऊस येईल असं तुम्हालाही वाटलं नसेल त्या पद्धतीनं तो पाऊस चालू झालेला आहे आणि अजूनही बरेचसे भाग तो मध्यरात्री आज 19 तारखेला तो घेणारच आहे, चिंता करू नका. राहिले साहिले 2-2:30 वाजता पण रात्रीच्या वेळेला तो घेईलच, ही परिस्थिती आहे. पाऊस किती कधी थांबणार आहे, पाऊस कसा पुढे असणार आहे या संदर्भात देखील बोलूयात. आणि विषय असा आहे की ज्याने टोमणे मारले होते त्यांना ह्या पावसाने चांगली रपरप दिली. धन्यवाद. तर आजची मध्यरात्री आपण पाहूयात उद्याचं काय होणार आहे. सकाळच्या एक स्पेशल व्हिडिओ देतो 20 तारखेला पहाटच्या वेळेला, त्याचीही चिंता करू नका. आज नांदेड जिल्हा आहेच, नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भागांना तो समावेश आहेच. त्यानंतर आज जळगावच्या दक्षिणेकडील मालेगाव, परत नाशिक मध्यरात्री आहे. छत्रपती संभाजीनगरचे सगळे तालुके आज बऱ्या प्रमाणात आहे. जालना परत रिपिटेशनमध्ये आहे. परभणी जिल्हा देखील तो आज संध्याकाळच्या वेळेला घेणारच आहे. कुठे ढगफुटी तर कुठे मध्य महाराष्ट्रासारखी परिस्थिती ते पाहायला मिळणार आहे. बुलढाण्याच्या दक्षिणेकडील जे काही लोणार परिसर असेल, सिंदखेड राजा असेल, या भागापर्यंत देखील याचा समावेश आहे. भोकरदन, जाफराबाद देखील आज काही प्रमाणात का होईना घेणार आहे. जे सांगितले काल ते होणार आहे. आता 20 तारखेबद्दल बोलूयात. मित्रांनो, 20 तारखेचा पाऊससुद्धा अशीच उष्णता देईल, अशीच गरमी तयार करेल. त्यामध्ये थोडंसं धुळ्याच्या नंदुरबारचा समावेश उद्या आहे. नंदुरबारला बऱ्याच ठिकाणी अजून पाणी नाही, त्या पाण्याची भर देखील ह्या 2-4 दिवसात पूर्ण होईल असा अंदाज दिसतोय. आणि जे काही मजल आहे पावसाची ही रात्रीच्या वेळेला फार फार जास्त व्हायला सुरुवात करेल. रात्रीच्या वेळेला परत अहिल्यानगर परिसर काही ठिकाणी दुपारनंतर ही परिस्थिती पाहायला मिळेल. सोलापूर पट्टा आहे, लातूरचा दक्षिणेकडील भाग आहे, बीड पट्टा आहे, पण सर्वदूर व्याप्ती नाही आहे. भाग बदलत मुसळधार का होईना तो होणार आहे. हे 2-3 दिवस असंच चालू राहील. मित्रांनो, 21 तारीखसुद्धा मराठवाड्यामध्ये व्याप्तीचा विषय बऱ्यापैकी करणार आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड, जालना परिसर, सोलापूर, परभणीचा पट्टा देखील आहेच. त्यामध्ये नांदेडसुद्धा समावेश आहे. विदर्भासाठी फार तर फार मोठी व्याप्ती याच्यामध्ये नाही आहे. संध्याकाळच्या वेळेला स्थानिक वातावरणाचा अनेक पाऊस हा होईल.
त्यानंतर आता 22 सप्टेंबर ही थोडी व्याप्तीचा विषय मोठी करणारी आहे. आता ह्या तारखेवरती येऊयात. 20 आणि 21 भाग बदलत कमी प्रमाणात किंवा अधिक प्रमाणात खानदेशला असेल, पण 22 तारखेला कन्फर्म ते जिल्हे बघा. 22 तारखेला कन्फर्म वाशिम आहे, अकोला दक्षिण भाग आहे, चंद्रपूर आहे, नांदेड आहे, हिंगोली, बुलढाणा जिल्हा आहे, जळगाव जिल्हा पाणी देणं चालू होतं काही तुरळक भागांना, त्याची व्याप्ती पूर्ण होईल, नंदुरबारची व्याप्ती पूर्ण होईल, छत्रपती संभाजीनगर आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचे एकंदरीत सर्व जिल्हे सांगूयात. कमी कोणाला आहे त्याचा भाग बघा, कमी आहेत कोल्हापूरला नाही, फक्त वाऱ्यामुळे मागं पुढे होईल. आणि आता ती परिस्थिती आहे. पुणे आहे, सातारा आहे, नाशिक क्षेत्र आहे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर. 22 तारखेचा विषय सांगतोय, 22 सप्टेंबरचा. त्यामुळे मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे आहेत. 80% 70% व्याप्ती असेल, 30% भागांना तो मध्यम पेंडवरती पाऊस का होईल तर होईल, पण 70% भागांना तो जास्तच आहे, काळजी घ्यावीच लागणार आहे. छत्रपती संभाजीनगर 22 तारखेला आहे, म्हणजे व्याप्तीचा तारीख जी जास्त आहे आजच्या सारखी 19 तारखेनंतर ती 22 येणार आहे. त्यामध्ये खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि जो काही आपण विदर्भ म्हणतो ह्या विदर्भाचा समावेश 22 तारखेला 60% 70 60%च्या आसपास व्याप्ती आहे, म्हणजे 40% भागात तो होईल, नाही तर बारीक सारीक पत्रम पाणी वागासारखं होईल. 23 तारखेचा समावेश अतिवृष्टी, मेघगर्जना, ढगफुटीचं सदृश्य पाऊस जो आहे तो संध्याकाळच्या पिरियडला 23 तारखेला नाशिक क्षेत्राच्या मालेगाव उत्तरेकडील भागांमध्ये, त्यामध्ये अहिल्यानगरचा समावेश आहे. पण अतिवृष्टीचं प्रमाण जे आहे ते 20-25% भागांना होईल, सर्वदूर अतिवृष्टी नाही आहे. मात्र जिल्हे बघा, पाऊस या भागात गर्जना वगैरे होईलच, म्हणजे सतर्क राहता येईल अशासाठी सांगतोय. लातूर आहे, नांदेड आहे, परभणी आहे, म्हणजे 23 तारखेसुद्धा 22 आणि 23 जास्त आहे. बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धुळ्याचा पण समावेश आहे, नाशिक क्षेत्र आहे, पुणे आहे, अहिल्यानगर आहे, त्यामध्ये तुळजापूर वगैरे आहे, या भागांचा समावेश त्यामध्ये आहेच. मग आता वळूयात थोडीशी संधी द्यायला शेतकऱ्यांना. उगाडी संदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, धुळे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रात फवारणी वगैरे करता येईल असं दिवसाचं वातावरण असू शकतं. 24 तारखेला पहाटे एकदा थोडासा दणका देईल. पुणे वगैरे भागामध्ये तो पाऊस आहेच, पण जे काही कोल्हापूर आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, लातूर आहे, परभणी आहे, जालना आहे, त्यामुळे संभाजीनगर आहे, धुळे, अकोला वगैरे, नागपूर, म्हणजे विदर्भ संपूर्ण आहे. 24ला बऱ्यापैकी फवारणी वगैरे कामं करायला संधी मिळते. 25 तारखेला लो प्रेशर तेलंगणामध्ये धडकत आहे, लक्षात आलं ना. तेलंगणामध्ये 25 तारखेला छत्तीसगड आणि तेलंगणा भागामध्ये येऊन धडकते, त्यामुळे कदाचित मध्यरात्री ढगफुटीसारखा गडचिरोलीला आणि चंद्रपूरला तो पाऊस आहे. या पावसाचं स्वरूप मित्रांनो आता पडणार आहे म्हणून मी ही भाषा वापरतोय. पडणार नसेल तुम्हाला माहिती आहे, कपडे ओले होतील नाही तर पत्रावरून पाणी वगैरे, हे माझे शब्द आहेत. एवढं बारीक सारी गोष्टी कोणी बोलत नाही आहे. आता एक मेन मुद्दा तुमच्यासमोर सांगतो. शेततळ्याच्या पाण्याची लेवल जर 90% भरली असेल किंवा 80% भरली असेल ती 70%वर आणून ठेवा. पश्चातापाची वेळ येऊ शकते. ती तारीख पण सांगायला लागलो आहे. मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनासुद्धा, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे, म्हणजे खानदेशचा पण आहे. शेततळ्याचं पाणी पातळी तुम्ही 80 किंवा 90% किंवा काही नाही 100% भरून ठेवलं असेल तर ते कमी करून ठेवा. काही जणांचे शेततळे बैलांच्या गोठ्यापाशी आहेत, काही जणांचे नदीकाठी आहेत, काही जणांचे घराजवळ आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी ते पाणी कमी करण्याचा प्रयत्न करा. तर अशा भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे ती पाण्याची पातळी 60%वर आणून ठेवा. काही भरायला वेळ लागणार नाही, 10 दिवसात ते 100% पूर्ण भरता येईल आपल्याला, पण कमी करा. तर मग तो अलर्ट कधी आहे बघा, गडचिरोली, चंद्रपूर, तेलंगणा, छत्तीसगड या भागांमध्ये तो अलर्ट 25 तारखेलाच आहे मध्यरात्री. या काळामध्ये परत 26 तारखेला तो अलर्ट आहे लातूर जिल्हा, मराठवाडा संपूर्ण म्हणलं तरी हरकत नाही, एखादा जिल्हा कमी अधिक होऊ द्या मागे पुढे, जालना वगैरे संभाजीनगर, पण तो अलर्ट सुरू होतोय 26 तारखेला. त्यामध्ये लातूर, नांदेडचा समावेश जास्त आहे. या काळात वारे जास्त असल्यामुळे काही भागांना तो कमी, काही भागांना जास्त पडेल. पण 27-28 तारीख ही डेंजर आहे. अतिवृष्टी, दिवसभर सूर्यदर्शन जाणार नाही आहे, कदाचित 12 तास मागे पुढे होतील याच्यामध्ये, पण परेशानी खूप आहे. त्यामुळे शेततळ्यातलं पाणी हे कमी करण्यासाठी यामुळे सांगतोय. मग याच्यामध्ये जिल्हे कोणते येणार आहे पहिले आपण तेही पाहून घेऊयात. यामध्ये अकोला आहे, नागपूर आहे, चंद्रपूर म्हणजे विदर्भातले सर्व जिल्हे येतात. कदाचित एखादा जिल्हा कमी जास्त झाला तर आपण आहेच, 2 दिवसानंतर परत याची माहिती सांगूयात. या जिल्ह्याचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, पैठण, गंगापूर, वैजापूर हे देखील भाग आहेत. त्यामध्ये जालना जिल्हा, सोलापूर, बीड जिल्हा देखील आहे. त्यानंतर धाराशिव वगैरे पट्टे देखील आहेत. या भागांनी, पुण्यापर्यंतच्या भागांनी या येणाऱ्या चक्रीवादळाचा सामना करायचा असेल तर काही उपाययोजना आपल्याला कराव्या लागतील. नदीकाठच्या किंवा नदीकाठी असलेल्या जनावरांची 28 तारखेला देखील काळजी घ्या आणि 22-23 सप्टेंबरला देखील काळजी घ्या. आता बंद कधी होईल देखील पहा. बंदची जी काही भूमिका आहे ते आपण 28 तारखेच्या पुढे सांगितली आहे. पण बंद होताना डायरेक्ट लाईट बंद केल्यासारखं बंद होणार नाही. फुसफुस बारीक स्थानिक वातावरणाचा, कारण की ओलं खूप झालं आहे, हे अशा प्रकारे ते चालत चालत राहील. नंतर 2 ऑक्टोबरच्या पुढे पुढे आपल्याला 28पासून सोयाबीन काढायला जमतील असं काही नाही, पण ते जिल्हे वेगळे आहेत. त्या जिल्ह्यासंदर्भात सकाळी 20 सप्टेंबरला किंवा संध्याकाळी 20 सप्टेंबरला आपण तो व्हिडिओ देऊयात. ठीक आहे. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो पावसासंदर्भात. कदाचित तुमच्या कमेंट घेता घेता आपण त्या उघाडी बाबतीतही बोलूयात चांगल्या पद्धतीनं. चला कमेंटला बघूयात.
फूड कॉर्नर सर, नुकसान तर खूप झालं आहे. आता ते माझ्या हातच्या गोष्टी नाही आहेत, पण सतर्क राहणं, सतर्क अलर्ट करणं देखील आहे. बघा, पीक गेलं तर आपण पुन्हा लढूयात, पण जीव गेलं आपल्याला लढता येणार नाही आहे. त्यामुळे आपली काळजी आपण घेणं गरजेचं आहे. त्यात त्यात सोन्यासारखे जनावरं, बैल वगैरे आहेत आपल्याकडे, यांचीही काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे दिलेल्या अलर्टचं पालन करा, गाफील राहू नका. आज बरेच जण होते की आज ऊन पडले, आज दिवसभर क्लिअर आहे, पाऊस येणार नाही, पण त्याच पावसाने संध्याकाळच्या दिवस महत्त्वाच्या वेळेला सुरुवात केली आहे. माजलगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, अहिल्यानगर दुपार काही ठिकाणी, सकाळी पहाटे काही ठिकाणी, नाशिकमध्ये दुपार काही ठिकाणी, नंतर गेला छत्रपती संभाजीनगरला. वाटलंच नव्हतं संभाजीनगरला आज पाऊस येईल म्हणून बऱ्याच जणांना. तो अलर्ट सक्सेसच झाला आहे. त्यामुळे काळजी घ्या. कोणी काहीही सांगत असेल, माझ्यावर विश्वास थोडा जरी असेल तर त्या अलर्टचं पालन करा. मला काय, मी माझे व्हिडिओ व्ह्यू वाढवण्यासाठी करत नाही आहे. माझे थंबनेल देखील मिडियमच असतात, जे आहे ते सांगत असतो. कांदा बी टाकण्यासाठी मी 28पर्यंत कोणालाही सल्ला देत नाही आहे. ज्यांना टाकायचं असेल त्यांनी तुमच्या मर्जीनं टाकले. सोयाबीन काढायचा सुद्धा मी 28 तारखेपर्यंत सल्ला देत नाही आहे. तुमच्या कमेंट एवढ्या आल्यात ना, मला घेणं शक्य नाही आहे. मला जे बोलायचं ते बोलू द्या पहिले. बघा आता सायक्लॉनची सिस्टीम बघा, कोणत्या भागांना अलर्ट आहे पहिले बघून घ्या. यामध्ये विदर्भ हा जवळपास मध्यरात्रीपर्यंत 27लाच व्यापला जाईल. विदर्भ आणि मराठवाडा बरेचसे आहे, छत्रपती संभाजीनगर जळगावपर्यंत 27लाच तो पूर्ण करणार आहे. आणि जो काही पूर्व विदर्भ आहे, गडचिरोली, चंद्रपूर वगैरे भाग, तो 26लाच मध्यरात्री पूर्ण करेल अशी परिस्थिती आहे. हा डेंजर इशारा आहे सगळ्यात मोठा आणि हाच ठरवेन की महाराष्ट्रातला मान्सून कधी नेऊन घालायचा. हे सायक्लोन असं मोठं आहे, यामध्ये आपल्याला काळजी करावीच लागणार आहे. याचा अलर्ट नाशिक, छत्रपती संभाजीनगरपर्यंत देखील जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर 30पासून आपल्याला किंचित अशा स्वरूपाची चांगली उघड मिळते. बरं ठीक आहे, याच्यावरती एका सायक्लोनवरती हे भागणार नाही, पुन्हा एक सायक्लोन तयार होणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्याचे देखील पडसाद उमटू शकतात. मित्रांनो, संधीचं सोनं कसं करता येईल हे देखील आपण व्हिडिओच्या नंतर पाहण्याचा प्रयत्न करूयात. तुमची कमेंट घेऊयात आता पहिले. परभणी जिल्हा आज मध्यरात्री अनेक ठिकाणी आहे, उद्या देखील काही ठिकाणी पडेल. भाग बदलत पद्धतीने 2 दिवस कमी अधिक प्रमाणात राहील. उष्णता दिवसभर भरपूर राहील आणि 22-23ला थोडा अलर्ट पुन्हा आहे. चला पुढची कमेंट. जाफराबाद, जानेफळ पंडित आज होऊ शकतो तुम्हाला अनेक ठिकाणी पाऊस. मला वाटतं मागच्या मॅपवर तुम्हाला व्हिडिओ देऊ का मी, कारण की कमेंट तुमच्या एवढ्या मला बघायला पण वेळ मिळाला नाही. केज तालुका आज झालाय, उद्या पण आहे, 22-23ला जास्त आहे, सतर्क राहा. धाराशिव कळंब आजही काही ठिकाणी झालाय, उद्या सुद्धा आहे. धाराशिवच्या उत्तर बार्शी साईडला आज भरपूर झालाय, दक्षिण भागाला सकाळपर्यंत काही ठिकाणी होईल. पंढरपूर पुढचे 2-3 दिवस पाऊस आहे आपल्या भागामध्ये, भाग बदलत, पण 22-23ला थोडी जास्त आहे, 28ला तर रेकॉर्ड ब्रेकेज आहे. बीड शिरूर आजही झालाय, जो काही आपण शिरूरचा पट्टा म्हणतो उत्तर साईड, उद्या पण आहे, काळजी घ्या.
अकोला अकोटची परिस्थिती 28ला जास्त आहे, तोपर्यंत भाग बदलत आहे. 27, 28 आणि 29 तुमच्यासाठी थोडी घातकी आहेत. काही कामं करत असाल किंवा थोडीफार आता उघाड दिसते तुमच्या भागामध्ये, दिवसा दिवसा तुम्ही कामं करायचं काय ऐकणार नाही, सांगितलं नाही तरी पण तुम्ही ते त्या टायमिंगला गोळा करून एक सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करा.